नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण कॉर्न भजी करत आहोत. त्यासाठी मक्याचे दाणे घेतलेले आहेत मी. आता हे दाणे आपण मिक्सरच्या जारमध्ये जाडसर असं वाटून घेऊ. खाताना एक एक दाणा असा दाताखाली आला की खूप छान लागतो, त्यामुळे जाडसर वाटून घ्यायचे. हे बघा, असं वाटलेलं आहे आणि थोडेफार दाणे मी तसेच टाकलेले आहेत. खूप छान लागतात ते खाताना. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकतोय. दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, सगळं टाकते मी. आपल्या भजीला कुरकुरीतपणा येण्यासाठी बेसन घेतलेला आहे, दोन मोठे चमचे घेतलेला आहे, तर मी दीडच चमचा टाकणार आहे, लागल तसं घेणार आहे बेसन मी. पालक बारीक चिरून घेतलेले आहे, ते पण टाकते. पालक पण खूप छान लागते त्याच्यामध्ये, त्यामुळे घेतलेले आहे. तीळ मोठा चमचा घेतलेला आहे. ओवा एक मोठा चमचा घेतलेला आहे, का की ओव्याची फ्लेवर खूप छान लागते या भजीला, त्यामुळं मी ओवा जरा जास्तच घेतलेला आहे. लाल मिर्च पावडर घेतलेला आहे, दीड चमचा घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकते. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. आपल्याला पाण्याचा एक सुद्धा थेंब त्याच्यामध्ये टाकायचा नाही, त्या ह्याच्यामध्येच आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मला वाटतं बेसन अजून लागेलच ह्याला. बेसन आहे ते पण टाकून देते, अर्धा चमचा ठेवलेला आपण. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. हो का, सगळं टाकून घेते मी. दोन चमचे बेसन आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे ह्याला. तेल चांगलं गरम झालेलं आहे. जास्त गरम करायचं नाही आपल्याला तेल, हलकेसर गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये भजी सोडायची आहे. आपण भजी टाकली की लगेच करपू शकते, त्यामुळं आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरच अगदी मस्तपैकी तळून घ्यायचं आहे. कुरकुरीत खूप छान होतं ते, कुरकुरीत गरम गरम तर खूप छान लागतात हे खायला. खूप छान झालेलं आहे.
हे बघा, तळून झालेले आहेत, साईडला काढते आता. दुसरी बॅच टाकू आता आपण. चमच्याच्या साहाय्याने खूप छान पडतात ते. कलर पण किती छान आलेला आहे बघा, मस्त लागतात पण भजी. झालेले आहेत तळून, काढूयात आपण हे. माझे सर्व भजी तयार झालेले आहेत तळून. आता प्लेट तयार करू आपण. तयार आहेत आपले भजी, तयार आहेत. माझी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.